आज 1 जानेवारी 2025 नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. 2024मध्ये अनेक अशा गोष्टी आणि चुकीच्या सवयी अनेकांना असतील, ज्यामुळे झोपेपासून जीवनशैली आणि आजारापर्यंत अनेक गोष्टींचा सामना करावा लागला. म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा. आता नवीन वर्षात तुमचे हेच आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर तुम्हाला काही गोष्टींमध्ये बदल करावे लागतील. जर हे बदल आपण केले तर आपलं नवीन वर्ष सुख समृद्धीचं जाईल. नवीन वर्ष एक नवीन सुरुवात करण्याची संधी देतं आणि दरवर्षी त्या संबंधित आरोग्याचे अनेक संकल्प केले जातात. हे संकल्प बऱ्याचदा काही जण काही आठवड्यांमध्येच विसरून जातात, कारण आपण हाताळू शकतो त्यापेक्षा जास्त अपेक्षा असतात आणि काही गोष्टी आपल्यावर हावी होतात. यावर्षी आरोग्य उद्दिष्ट निश्चित करा आणि ते वर्षाच्या अखेरीस तडीस न्या. तुमच्या जीवनात काय बदल होतात मग बघा. त्यासाठी आपल्याला काय करायला हवं? रोज 20 मिनिटं चालायला हवं. निरोगी आहार बदलणे किंवा स्क्रीन टाईम कमी करणे. छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला दीर्घकाळासाठी प्रेरित ठेवतील आणि तुमच्या जीवनशैलीत मोठे बदल करण्यात मदत करतील. तंदुरुस्त राहण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या संकल्पाला चिकटून राहण्यासाठी यावर्षी काय करावं हे आपण जाणून घेऊया. सकाळी लवकर उठण्याची सवय लावा. दिवसभर ऊर्जावान आणि ताजंतवानं राहण्यासाठी लवकर उठण्याची सवय लावा. सकाळची ही सवय तुमच्या शरीरासाठी निरोगी ठरते. सकाळी लवकर उठून ध्यान आणि अभ्यास केल्याने मन शांत राहतं आणि यशाकडे वाटचाल होते. यासोबतच ही सवय दिवसभर ताजेतवाने वाटण्यासाठी देखील फायद्याची ठरते. नियमित व्यायाम करा. तुम्हाला आवडणारी शारीरिक क्रिया निवडा आणि दिवसातून किमान 30 मिनिटे व्यायाम करण्याचं ध्येय ठेवा. शारीरिक आरोग्यासोबत मानसिक शांतीसाठी योगासनं आणि ध्यानाचा सराव करा. या सवयी तुम्हाला निरोगी आणि संतुलित जीवन जगण्यास मदत करतील. रोजची न्याहारी टाळू नका. निरोगी शरीरासाठी नाश्ता खूप महत्त्वाचा असतो. सलाद, चीज, दूध आणि फळे यांसारख्या आरोग्यदायी पदार्थांचा नाश्त्यात समावेश करा. न्याहारी वगळल्याने जास्त खाण्याचा धोका वाढू शकतो आणि शरीरात ऊर्जेची कमतरता निर्माण होऊ शकते. म्हणून कधीही न्याहारी स्किप करू नका. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.